आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
अज्ञात व्यक्तीनं लावली दुचाकीला आग. कल्याणजवळील आंबिवली परिसरातील घटना. पद्माकर मल्ला नावाच्या व्यक्तीच्या गाडीला अज्ञात व्यक्तीनं लावली आग. घटना CCTV मध्ये कैद.
आणि काय घटना घडली?
सर, माझं नाव पद्माकर हरिनाथ मल्ला आहे. मी गणेशनगर आंबिवली पश्चिमला राहतो आणि मी BJPचा कार्यकर्ता आहे, बूथ प्रमुख आहे. आणि हे आपल्या 2 तारखेला माझी गाडी पेटवलेली रात्री आणि याच्या आधी पण 4 महिन्यापूर्वी माझ्या गाड्यावर हल्ले पण झाले होते. सेकंड टाईम गाडी पेटवली आणि पुढं जाऊन जर माझ्या जीवाला धोका असेल तर पोलीस काय करतील? गाडी पेटवली आणि पुढं जाऊन जर माझ्या जीवाला धोका असेल तर याचा जबाबदार कोण राहील? याच्यावर कारवाई करायला पाहिजे. व्हिडिओ क्लिप आहे, तो पण सापडलेला आहे व्हिडिओ क्लिप आम्हाला कॅमेरा तपास केल्यानंतर. पोलीस याच्यावर कारवाई करायला पाहिजे. आरोपीला त्वरित पकडा आणि त्याच्यावर कारवाई करा. जर तसं नाही केलं तर आम्ही भारतीय जनता पार्टीचे समर्थक उग्र आंदोलन करू, असा आम्ही प्रशासनाला इशारा देतो आहे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.